नमस्कार. अर्क नावाचे झाड भारतामध्ये सर्वत्र आढळून येते. त्याला मराठीमध्ये रुई असं म्हणतात. मंदार नावाचा शब्दही त्याच्यासाठी वापरला जातो. गणपतीच्या मंदिराच्या जवळ हमखास हे झाड असण्याची शक्यता जास्त असते. याचा उपयोग औषधामध्ये अनेक वेळा केला जातो. त्यातील काही प्रमुख उपयोग आपल्याला माहीत असायला हवेत, कारण हे झाड सहज उपलब्ध आहे. अर्क वनस्पती ही उष्ण आहे हे लक्षात ठेवून त्याचा उपयोग करणं सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. अर्काला सूर्याची सर्व नावं देण्यात आलेली आहेत. सूर्याच्या ठिकाणी उष्णता आहे, तशीच अर्काच्या ठिकाणी उष्णता आहे. त्यामुळे कफ आणि वातदोषासाठी अधिक प्रमाणामध्ये त्याचा उपयोग केला जातो. अर्काचा एक महत्त्वाचा गुण म्हणजे यामुळे जुलाब होतात. त्यासाठी म्हणून अर्काचा चीक वापरला जातो. तुपातून एक थेंब घेतला तरी सुद्धा चांगल्यापैकी जुलाब होतो आणि जुलाबाच्या अनुषंगाने ज्या व्याधींना उपयोग होणार असतो त्या व्याधींना त्याचा उपयोग अधिक चांगला प्रकारे होतो. अर्काच्या पानांचे चूर्ण करून ते औषध म्हणून वापरता येते. खोकला किंवा श्वास या विकारामध्ये याचा अधिक चांगला उपयोग निश्चितपणे होतो. त्यासाठी बऱ्याच वेळा अर्कपत्राचे चूर्ण वापरले जाते. याचा सर्वाधिक चांगला उपयोग म्हणजे सर्व प्रकारच्या त्वचा विकारावर याचा उपयोग होतो आणि त्यामुळे निर्माण होणारी खाज किंवा त्यामध्ये निर्माण होणारे व्रण किंवा कृमी हे नष्ट होतात. दंतशूल आणि दातामध्ये कृमी असल्यास अर्काचा चीक दाताच्या ठिकाणी लावला जातो, त्यामुळे कृमींचा नाश होतो आणि दंतशूलही थांबतो. प्लीहा आणि यकृत विकारामध्ये या अर्काचा अधिक चांगला उपयोग होतो. यकृत हे रक्त व स्रोतसाचे मूल स्थान असल्यामुळे रक्त आणि त्वचा विकारावर याचा निश्चितपणे उपयोग होतो. अर्क हे विषनाशक म्हणून सांगितलेले आहे. त्याचा उपयोग कृमिनाश आणि त्यापासून निर्माण होणाऱ्या विषावर अधिक चांगला होतो. जखम किंवा व्रण झाल्यास त्यावर या अर्काचा क्षीर लावला म्हणजे जखम लवकर भरून येते आणि त्यामध्ये कृमी होण्याची शक्यता नष्ट होते. म्हणून हा सगळ्यात जवळचा आणि चांगला उपचार सहजपणे करता येऊ शकतो.
या अर्कापासून बाजारामध्ये उपलब्ध असलेली एक औषधी कल्प म्हणजे प्रवाळ पंचामृत. बाजारात हे सहजपणे उपलब्ध आहे आणि त्यामध्ये अर्काचा उपयोग केलेला आहे. त्यामुळे हा कल्प आपल्याला प्रत्यक्ष वनस्पती जर मिळाली नाही, उपलब्ध झाली नाही, तर प्रवाळ पंचामृताचा उपयोग आपण सहजपणे करू शकतो. या अर्क नावाच्या वनस्पतीची विशेष बाब म्हणजे श्रवण नक्षत्राचा हा आराध्य वृक्ष म्हणून वर्णन केलेला आहे आणि श्रवण नक्षत्र ज्यांचं आहे त्यांना याचा अधिक चांगला उपयोग होऊ शकतो. ज्यांची रास मकर किंवा धनु आहे त्यांना या वृक्षाचा औषधी वनस्पती म्हणून अधिक चांगला उपयोग होऊ शकतो. त्यातल्या त्यात या राशीच्या बाबतीत जर श्रवण नक्षत्र असेल तर सर्वाधिक जास्त उपयोग संभवतो. म्हणून या राशींच्या व्यक्तींनी आणि श्रवण नक्षत्राच्या व्यक्तींनी वर दिलेली कुठल्याही प्रकारच्या व्याधींची समस्या असेल किंवा या संदर्भातली लक्षणं असतील तर त्यांना या अर्क वनस्पतीचा अधिक चांगला उपयोग होऊ शकतो. अगदी काही मिळाले नाही तर बाजारात उपलब्ध असलेला प्रवाळ पंचामृत नावाचा कल्प त्यांना उपयोगी पडू शकतो आणि म्हणून अगदी सहज उपलब्ध असणारी ही वनस्पती बाजारातही उपलब्ध असल्यामुळे त्याचा उपयोग आपल्याला करता येणं सहज शक्य आहे. त्यापासून कुठल्याही प्रकारचा अपाय होण्याची शक्यता नाही आणि म्हणून यावरील रोगांना किंवा व्याधींसाठी आणि विशेष करून धनु आणि मकर राशीसाठी हे द्रव्य अधिक उपयोगाचं आहे, चांगलं आहे. धन्यवाद.